महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. सातारा जिल्ह्यामधील जे आठ विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये मतदान प्रक्रिया आहे ती पार पडत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत शशिकांतजी शिंदे साहेब आपल्यासोबत आहेत. शिंदे साहेब, काय सांगाल, आपण मतदानाचा हक्क बजावला आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या असलेल्या त्यांनी एक मताचा जो अधिकार दिला होता त्या लोकशाहीच्या अधिकारासाठी आज मतदान मी कोरेगाव येथील लासुने माझ्या गावी या ठिकाणी बजावलेलं आहे. आणि मला वाटतं की प्रत्येकाने आता ज्यांना ज्यांना अधिकार आहे, काही लोकांनी अधिकार डावलण्याचा प्रयत्न केला, नावं कमी करण्याचा प्रयत्न केला, तरी लोकशाही जिवंत राहावी म्हणून प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजवावा अशा प्रकारचा नम्र आवाहन मी करतो.
अ, काय सांगाल साहेब की अ, जे माजी गृहमंत्री आहेत अनिल देशमुख यांच्यावरती हल्ला झाला, त्या संदर्भात काय सांगाल?
गेल्या पाच वर्षामध्ये त्यातल्या अडीच वर्षामध्ये ज्या लोकांनी सत्तेचा दुरुपयोग केला, सत्ता फोडली, सत्ता स्थापन केली आणि या राज्याच्या माजी गृहमंत्र्यावर जर हल्ला होत असेल तर फार निषेधार्थ आहे. कायदा सुव्यवस्था बाजूला ठेवून सगळ्यांना मोकळीक देऊन तुम्ही काही करा अशा प्रकारची जर भूमिका सरकारचे घेत असतील तर मला वाटतं की जनतेने त्याचा आता मताद्वारे विचार करावा.
भाजपचे दिग्गज नेते आहेत, त्यांनी अ, पैशाचे वाटप केले आहे, ते व्हिडिओ सगळीकडे सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. अनेक नेत्यांकडून सुद्धा पैशाचं वाटप केलं, ते व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती.
भाजप जे आहे ते पैशाच्या जोरावरच निवडणुका करते. पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकायच्या, अधिकाराचा आणि प्रशासनाचा जबरदस्त वापर करून निवडणुका जिंकायचा हा त्यांचा फंडा आहे. लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक निष्पक्षपणाने व्हावी हे त्यांनी करत नाही. त्यामुळे हे नुसतं सापडले, असे बरेच पैसे सापडले होते. जेवढे महाराष्ट्रात देशात पैसे होते तेवढे महाराष्ट्रात आलेले आहेत आणि भाजपने त्या महायुतीने ते वाटप केलेले आहे.
अ, जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघ आहे तो चर्चेचा विषय ठरत आहे, काय सांगा साहेब?
कोरेगाव मतदारसंघामध्ये खरं म्हटलं तर तसेच दडपशाही, हुकुमशाही आणि गद्दारीच्या विरोधातली निवडणूक आहे आणि स्वाभिमानी जनतेने मी फिरतो आहे, चांगला प्रतिसाद आहे. शंभर टक्के यामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून तुतारी वाजणारा माणूस हा विजय होईल अशा प्रकारची मला आश्वासित अशा प्रकारचा विश्वास आहे.
एकूणच होते हे Shashikant Shinde जे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ आहे त्याचे उमेदवार आहेत. त्यांनी आपला मतदानाचा हक्क आहे तो बजावला आहे. हे त्यांनी सांगितलेलं आहे की कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार विजय होईल असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी महेश क्षीरसागर, कोरेगाव, सातारा.